हाय फ्रेंड्स, आज आम्ही आलेलो आहे. आज सॅटरडे आहे, तर बोरिवलीला आलेली आहे वजिरा चेक नाका. स्वामींचं दर्शन घेतलेलं आहे मठामध्ये. तर आता साईबाबांचं पण दर्शन घेतलेलं आहे. आता मारुतीचं आणि गणपती बाप्पांचं मंदिर बंद आहे, म्हणजे पडदा असं हे केलं आहे. आता थोड्या वेळाने मंदिर उघडेल, म्हणजे तो पडदा जो लावला आहे ना, तो पडदा थोडासा हटवेल. आता बघू अजून. तर आहे ना, आज आहे ना ओपन हाऊस होतं स्कूलमध्ये, सॅटर्डे होतं ना, तर जाऊन आले. तर म्हटलं की आता चला, म्हटलं की मंदिरामध्ये पण जाऊन यावं. खूप म्हणजे माझा वाढदिवस होता 2 जूनला, तर की यायची इच्छा होती मंदिरामध्ये, पण मला काही जमलंच नाही, माहीत नाही स्वामींनी काय मला बोलवून काय घेतलंच नाही बड्डेच्या दिवशी. पण आता कसं बोलवलं आज, म्हणजे माझ्या मठामध्ये छानपैकी स्वामींचं दर्शन झालं. आणि साईज बघा काय करतोय, खेळतोय साईजचं बघा. गरम पण खूप होते, पाऊस पण नाही आहे. 2-4 दिवस एवढा पाऊस येत होता, पण जरा थंड वाटत होतं. पण आज बघा ना जाम गरम होते. आणि साईज बघा काय करतोय, साईज मजा घेतोय, खेळतोय. साईजला जाम आवडते इकडं, कारण का तिकडं जे तलाव आहे ना, तर ते तलावच्या तिथं ते बदक वगैरे जे आहेत ना, तर आहे ना साईज, तर थोडंसं त्याला एकदम मजा वाटते. तर कोणी बोरिवलीमध्ये असेल तर तुम्ही पण या इथे स्वामींचं दर्शन घ्यायला या. खूप छान वाटतं, बरं वाटतं, एकदम मस्त वाटतं. लाईन बघा लागली, तुम्हाला दिसलं का? एवढी गर्दी नाही आहे, आहे म्हणजे थोडीफार. तर तुम्हाला मी इथे पडदा लावलेला बघायचं का? मी आता दाखवते, स्क्रीनवरती आहे तिथं दिसतंय का? तिथे टीव्हीमध्ये दिसतंय तुम्हाला? अजून तरी थोडंसं 10-15 मिनिट तरी लागेल. चला म्हटलं की व्हिडिओ बनवावं, तरी थोडा वेळ थांबते मी. तर आता मारुतीच्या मंदिरात पण जायचं सनी, काय माहीत नाही मला. आता जाते, तेल पण आणायला जाते तिथे, पण अजून काय कधी उघडणार आहे माहीत नाही मला. साईज बघा काय खेळतोय, साईजला मजा येते एकदम खेळायला. बाय.